सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड बोला. समोर काही तुम्हाला दगडी वस्तू दिसत आहेत, याचं वन बाय वन मी तुम्हाला माहिती देणार आहे. सर्वप्रथम हे बघू शकता, भातुकलीचा सेट आहे. नॉर्मली मार्केटमध्ये सात वस्तूंचा भातुकलीचा सेट मिळतो, पण इथे नऊ वस्तू आहेत. बघू शकता इथे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. टोटल या नऊ वस्तू आहेत, पूर्णपणे काळ्या पाषाणमध्ये बनवलेल्या आहेत आणि खूप युनिक अशा डिझाईन केलेल्या आहेत. डिझाईन खूप छान आणि सुंदर डिझाईन आहे. त्याचबरोबर इथं बाजूला बघू शकता, खूप जबरदस्त अशा क्वालिटीचा युनिक असा हा दगडी हळदी कुंकू करंडा आहे. खाली बेस आहे, त्याला झाकणसुद्धा आहे आणि दोन वाटे आहेत, एकामध्ये हळद आणि एकामध्ये कुंकू आहे. हा कंप्लीट देवाऱ्याचा सेट आहे टोटली. याच्यामध्ये चार वस्तू येतात. तर हा हळदी कुंकू करंडा झाला, त्याचबरोबर हे दिवा झाला, त्याच्यानंतर न गंधगोळी आणि त्याचबरोबर हे अगरबत्तीचं स्टँड. अगरबत्तीचं स्टँडसुद्धा हे दगडीचं आहे. सर्व दगडी याच्यामध्ये वस्तू आहेत आणि डिझाईन खूप छान केलेले आहेत. तुम्ही बघू शकता, मस्त डिझाईन आहेत. तर अशा या वस्तू तुम्हाला घरपोच हव्या असल्यास, तुमच्या देवाऱ्याची शोभा वाढवण्यासाठी हव्या असल्यास स्क्रीनवरती जो नंबर दिसतो त्या नंबरला तुम्ही संपर्क करा. भातुकलीचा सेटची खास विशेष अशी डिमांड असते, लग्नामध्ये असते, खेळामध्ये असते. घर डिझाईन करण्यासाठी याचा खूप वापर होऊ शकतो, शोकेसमध्ये तुम्ही ठेवू शकता. तर संपर्क करा, जो स्क्रीनवरती नंबर दिसतोय तो तुम्हाला घर बसल्या पोहोचवून जातील. धन्यवाद.